अजित पवार यांच्या गटाला पक्ष आणि चिन्ह, रोह्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला पक्ष आणि चिन्ह मिळाल्याने अजित पवार गटाकडून रायगडमध्ये जल्लोष करण्यात आला. आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत रोह्यात फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी करत जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्या नेतृत्वाखाली युवा कार्यकर्त्यांनी घोषणांनी रोहा शहर दणाणून सोडत एकच जल्लोष केला. निवडणूक आयोगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला चिन्ह आणि पक्ष दिल्याने रोहा तालुक्यामध्ये अजित पवार गटाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. निवडणूक आयोगाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आनंद उत्सव साजरा केला.
आज खऱ्या अर्थाने दादांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि राष्ट्रवादी ही <clears throat> पूर्णपणाने अजितदादांसोबतच होती, ते आज सिद्ध झालंय.
Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.